टाकवडे येथे ऊसतोड महिलेचा पाय घसरून विहिरीत पडल्यानं मृत्यू. टाकवडे इथं पाणी आणण्यासाठी विहिरीत उतरत असताना पाय घसरून विहिरीत पडून बुडून ऊसतोड मजूर महिलेचा मृत्यू झाला. लक्ष्मी अनिल चव्हाण, वय 32, राहणार पारधी, तालुका जळगाव, जिल्हा बीड असं मृत मजूर महिलेचं नाव आहे. मंगळवारी सायंकाळी 6च्या सुमारास मोहन कांबळे याच्या गट नंबर 1431 मधील विहिरीत ही घटना घडली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दत्तसाखर कारखान्यात ऊसतोड करण्यासाठी बीड जिल्ह्यातील मजुरांचा तांडा येथील शरद कांबळे यांच्या शेतात वास्तव्यास आहे. वस्तीपासून थोड्याच अंतरावर मोहन कांबळे यांची विहीर आहे. दिवसभर ऊसतोड करून मजूर आपल्या खोपटावर आले होते. पिण्यासाठी पाणी नसल्यानं लक्ष्मी या घागर घेऊन विहिरीकडे गेलेल्या होत्या. पाणी भरून घेऊन परतत असताना पाय घसरून विहिरीत पडल्यानं बुडून त्यांचा मृत्यू झाला. महिला विहिरीत बुडाल्याचं समजताच नातेवाईकांसह नागरिकांनी गर्दी केली होती. अंधार पडल्यानं मृतदेह बाहेर काढण्यास अडथळा येत होता. घटनास्थळी शिरोळ पोलीस आल्यानंतर विहिरीच्या तळाशी गेलेला मृतदेह बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी कुरुंदवाड येथील दशरथ शिकलगा, शिवदत्त सोनार या पट्टीच्या पोहणाऱ्यांना बोलावून रात्री मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी पंचनामा करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. लक्ष्मी यांना दोन मुली असून लहान मुलांचं मातृछत्र हरवल्यानं घटनास्थळी नागरिकातून हळहळ व्यक्त होते. अधिक तपास शिरोळ पोलीस करतायत. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.